मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहूयात एक दुःखद बातमी. तालुक्यातील राहाटी येथील एका तीस वर्षीय विवाहित महिलेचा मृतदेह आज शनिवारी सकाळी राहाटी शेत शिवारातील विहिरीत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. सुलोचना बबन कांबळे, वय तीस वर्ष, राहणार राहाटी असे मृतक महिलेचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार मृतक महिला ही मागील दोन तीन दिवसापासून घरातून बेपत्ता होती. नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र ते आढळून आली नाही. आज अचानक त्याचा मृतदेह राठी शेत शिवारातील हरीश लाहोरे यांच्या शेतात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मृतक महिलेच्या माहेरच्या मंडळींना कळताच मृतकचे वडील व इतर तिवरंग तालुका महागाव येथील नातेवाईकांनी राहाटी गाव गाठून टाहो फोडला. घटनेची माहिती मिळताच दिग्रस पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह दिग्रसच्या ग्रामीण रुग्णालयात शव विच्छेदनासाठी पाठविला. मृतकाच्या पश्चात पती, दोन मुले, वडील, नातवंड असा आप्त परिवार आहे. मृतक महिलेच्या नातेवाईक व गावकऱ्यांनी दिग्रस पोलीस स्टेशन गाठून महिलेची आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप करत आरोपींना अटक करण्याची मागणी केली. मृतक महिलेला पती व सासरचे मंडळी लग्न झाल्यापासून मानसिक त्रास देत असल्याचा आरोप मृतक महिलेच्या वडील वडिलांनी केला आहे. मृतक महिलेचे पतीसह त्याच्या नातेवाईक आणि गावातील सरपंच यांनी संगनमत करून महिलेची हत्या केल्याचा आरोप सुद्धा मृतक महिलेचे वडील व माहेरच्या मंडळांनी केला आहे.
बोला आता जोरात.
दिलीबाई विठ्ठल कस्तुरे, तिवरंग येथील माझी पुतणी, तिला तिच्या नवऱ्यानं आणि सासऱ्यानं आणि त्याच्या चार पाच जणांना जीवानं काल मारून टाकलं आणि गडब्यामध्ये पॅक करून ठेवलं आणि आज रात्री दोन वाजता विहिरीमध्ये फेकून देऊन आज मूर्ती ते बावडी आमच्या ताब्यामध्ये दिली. पोलीस स्टेशन समोरची कारवाई पाहिल्या त्या हिशोबानं करून नाही राहिली, पाहिजे त्या हिशोबानं करून नाही राहिली.
तुम्हाला कसं माहीत माहीत पडलं?
आम्हाला फोन आला त्याचा.
आम्हाला काल माहीत पडलं, भांडण आलतो आम्ही दहा पंधरा जण पोलीस स्टेशनमध्ये, त्यानं काय आपला रिपोर्ट घेतला नाही काल.
बरं.
पोलीसवाल्यानं काय रिपोर्ट घेतला नाही.
हां, काल जर रिपोर्ट घेतला असता तर आज आपली पोरगी वाचत होती. कारण काल त्यानं जर तिथे जाऊन थोडी बी चौकशी केली असती तर काल पोरीला मारलं नाही त्यानं. काल रात्री प्लॅन केलं, मारून टाकलं. आज पोरगी आपली जे मेली ते पोलीसवाल्याच्या लापरवाहीमुळे मेली.
तुम तुमची कोण? तुम्ही कोण?
काका पोलीस तिवरंग.
नाव? नाव तुम
नाव नाव सांगा.
योगेश शंकर कस्तुरे. काल त्यांनी जर चौकशीला गेले असते तर आज आपली पोरगी मरत नव्हती.
योगेश शंकर.
नाव सांगा.
शंकर कस्तुरे.
काय झालं?
काय त्या पोरीला मारलं
कोण?
या दोघा तिघांनी, चौघांना.
नाव सांगा त्यांचं नाव.
हा? नाव म्हणजे बबन का- कांबळे, देवीदास कांबळे आणि ते सरपंच, त्याचं नाव काय आहे ते अंबर.
बबन कांबळे, अमोल अमोल आंबार आंबार.
कडब्यात ठेवलं, दोन दिवस झाले, चार चौ चार झाले मारून पोरीला.
तुम्हाला कधी माहीत पडलं?
आम्हाला ते काल काल मा- माहीत झालं तेव्हा आलो आम्ही.
बॉडी कुठं होती तेव्हा?
ते सापडली नाही ना आम्हाला. आम्ही रिपोर्ट सकट घेतला नाही नाही पोलीस स्टेशनला.
सापडलीच नाही काल आम्हाला. आम्ही बघतो म्हणे बावडी.
विठ्ठल कस्तुरे, पोरीचा बाबा शिवलेचे नका.
काय झालं काय तुमच्या पुरीला?
पोरीला मारून टाकलं, कडब्यामध्ये झाकलं, नंतर त्याच्यानंतर विहिरीमध्ये फेकून दिलं.
कोण मारलं?
रात रात्रीला जावाय ना.
जावा ना. अजून कोण आहे?
बब्बन कांबळे, देवदास बब्बन कांबळे. हा हा, आ- आंबार आंब आंबारचा हात आहे.
कोण आहे अमरे?
सरपंच राठीचा राठीचा आंबार.
तिचा.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.